डॉक्युमेंट तुम्ही पाहिले तर ते राज्यघटना लिहिण्यासारखंच काम होतं. म्हणजे तुम्ही आता इतिहासामध्ये बघत असणार, सायमन कमिशन आलं होतं, काँग्रेसने म्हटलं होतं गो बॅक सायमन, बरोबर आहे की नाही? हा, परंतु बाबासाहेब सायमन कमिशन करून जाऊन बाबासाहेबांनी खूप मोठ्या मागण्या केल्या होत्या की समोर जो भारत स्वतंत्र झाल्यानंतर कसं राहावं, ह्या भारतामध्ये माझे जे अनुयायी जे वंचित आहेत, अस्पृश्य, ज्यांना काही हक्क नाही ते हक्क कसे संरक्षित राहिले पाहिजे, त्यांना काय मिळालं पाहिजे, हे बाबासाहेब आधीपासून आधीपासून करत होते. म्हणजे महाडचा सत्याग्रह वगैरे वगैरे जे केला त्याच्या आधीपासून बाबासाहेब ब्रिटिश, कारण तेव्हा ब्रिटिशांचं राज्य होतं भारतावर, आणि ब्रिटिशर्स जे होते हे समजून घेणारे होते, कारण ते बाहेरचे होते, त्यांना त्यामुळे ते सर्व परिस्थितीचं आकलन जे करत होते ते सत्य डोळ्यासमोर ठेवून करत होते. ते काही कोणा एका व्यक्तीच्या विकासासाठी वगैरे काम करत नव्हते. सर्व त्यांच्या राज्यात, कारण ब्रिटिशांचं राज्य होते, म्हणजे भारत देश ब्रिटिश चालवत होते, तर त्यामुळे सर्व घटकांच्या सुखासाठी काम करण्याची, त्यांच्या हितासाठी काम करण्याचं त्यांची एक मानसिकता होती आणि म्हणून बऱ्याच गोष्टी बाबासाहेबांनी करून घेतल्या. तर मी तुम्हाला काय सांगतो, बाबासाहेबांनी काम जे केलं ते सतत लिहित राहायचे, वाचत राहायचे, अभ्यास करत राहायचे, अभ्यास करायचे, लिहायचे. कायसाठी लिहायचे? बाबासाहेबांनी जेवढं काही लिखाण केलेलं आहे ते तुम्ही पाहिलं तर जे बहिष्कृत लोक होते, ज्यांना हक्क नव्हते, अस्पृश्य होते, जे शूद्र होते, ज्यांना वाच अभ्यास करण्याचा हक्क नव्हता, वाचण्याचा हक्क नव्हता, तर तर हे जे लोक होते, हे वंचित जे लोक म्हणू, त्यांना हे हक्क कसे मिळतील आणि ते हक्क मिळवण्यासाठी काय केलं पाहिजे, कुठल्या प्रकारच्या मागण्या केल्या पाहिजे, त्या मागण्या करण्यासाठी रिपोर्ट तयार करणे, प्रस्ताव तयार करणे, मग वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन लोकांना जागृत करणे, पाक्षिक चालवून वगैरे जागृत करणे, जसं बहिष्कृत भारत आहे नाही का, मूकनायक, तर हे सतत ह्या कामामध्ये बाबासाहेब हे होते. कुठे अन्याय अत्याचार झाले तर तिथे जाऊन होते, बाबासाहेब स्वतः वकील होते, त्यांचे प्रकरण न्यायालयामध्ये मांडत होते. तर हे संपूर्ण त्यांनी मांडलं, हे संपूर्ण केलं आणि शेवटी त्यांना संधी मिळाली भारताची राज्यघटना तयार करण्याची. तर ह्या देशातील सर्व लोकांचे हक्क त्यांनी त्या राज्यघटनेच्या स्वरूपातून अबाधित ठेवले आणि तुम्हाला हक्क दिले, सर्व हक्क दिले. जे मूलभूत अधिकार भारताच्या नागरिकांना आहेत ते प्रत्येकाला आहेत.
आणि जे वंचित लोक होते, अस्पृश्य लोक होते, बहिष्कृत होते, बरोबर आहे की नाही? आता ज्यांना आपण अनुसूचित जाती जमातीचे लोक म्हणतो, बाकी इतर मागास वर्गाचे जे लोक आहेत, तर बाकीचे आधीची समाजरचना बघितली तर ज्यामध्ये शूद्र लोक आपण ज्यांना म्हणत होतो, बाबासाहेबांनी त्यासाठी भूगर्भ शूद्रात ग्रंथ लिहिला. तर हे सर्व करून त्यांनी त्यांचे हक्क मिळवून दिले. आणि ते त्यांना असं वाटलं बाबासाहेबांना की हे हक्कांचा त्यांना अजून लाभ घ्यायचा असेल योग्य प्रकारे, म्हणजे राज्यघटनेमध्ये अधिकार आहेत म्हणजे ते तुम्ही सर्व जसं जगण्याचा हक्क आहे, राईट टू लाईफ, तर तो आहेच आहे सर्वांना, परंतु तुमच्या विकासासाठी ज्या तरतुदी केलेल्या आहेत त्या आपोआप थोडी मिळणार आहेत तुम्हाला. म्हणजे राज्यघटनेचे जे कलम आहेत, कलम आहेत, त्या कलमानुसार तुमच्या सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक उत्कर्षासाठी ज्या कलम आहेत ते तुम्ही प्रयत्न केल्याशिवाय त्या कलमांचा लाभ तुम्हाला घेता येणार नाही. आणि त्या कलमांचा तुम्हाला योग्य प्रकारे लाभ घ्यायचा असेल, राज्यघटनेतील जी कलमं आहेत आणि स्वतःचे सा-, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, आर्थिक उन्नती करून घ्यायची असेल तर तुमचं मन जे आहे, तुमचं जीवन जे आहे, हे जीवन संयमित राहायला नको. समजा तुम्ही कॉलेजमध्ये गेले, आता हे विद्यार्थी, या विद्यार्थ्यांनी ह्या गोष्टी काही समजून घ्याव्या. तुम्ही शाळेमध्ये शिकता, कॉलेजमध्ये शिकता.